निजामपूर, तालुका माणगाव, जिल्हा रायगड येथील श्रीमती रक्षा वाघे यांनी हॉटेल आणि कॅटरिंग व्यवसायात आपल्या कठोर परिश्रमाने आणि उमेद अभियानाच्या सहाय्याने अत्युच्च यश मिळवले आहे, ज्यामुळे त्यांनी एक वेगळा ठसा या क्षेत्रात उमटवला आहे.
अगोदर माझी जी आर्थिक परिस्थिती होती ती खूप बिकट होती. मी पनवेलला राहत होते. लोकांची घरकामं किंवा कोणी टिफिन मागितला तर टिफिन बनवून देणे अशा काही गोष्टी करत होते. पण तिथं मुलांचं शिक्षण, घराचं भाडं ह्यात मला आर्थिक मला मदत होत नव्हती. म्हणून मग आम्ही पनवेल सोडून गावी आलो. गावी आल्यानंतर मग मला 2019ला CRP round होता, त्यात आमचा समूह तयार झाले आणि तेव्हा आम्हाला उमेद अभियानाची ओळख झाली.
उमेद अभियानाने वेळोवेळी केलेल्या आर्थिक सहकार्यामुळे त्यांच्या व्यवसायाला प्रगतीचे पंख लाभले, ज्यामुळे त्यांनी व्यवसायात अशी उंच भरारी घेतली. त्यानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही.
अभियानाकडून एक RF निधी आला. RF मधून आम्ही कर्ज घेऊन आमचा व्यवसाय सुरू केला. त्याच्यानंतर पुन्हा CIF निधी आला आणि त्याच्यातून पुन्हा आम्ही बँक लिंकेज सुद्धा 3 लाख घेतली. 3 लाखामध्ये जे काही आमच्या कॅटरसाठी भांडी कमी होती किंवा त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू होत्या त्या त्यातून आम्ही खरेदी केल्या आणि आज आमचं कॅटरस सुद्धा आम्ही उभं केलं. आज हे हॉटेल जे उभं केलेलं आहे माझं स्वतःचं आम्ही उभं केलेलं आहे आणि ह्याच्यातून बऱ्यापैकी माझी आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारलेली आहे. हॉटेलमध्ये आम्ही नाश्त्याला वडापाव, मिसळ, पॅटीस, कांदा पोहे आणि कॅटरिंगमध्ये मी प्रत्येक डिश बनवते.
भविष्यासाठी त्यांची मोठी ध्येय व स्वप्न आहेत आपल्या कॅटरिंग व्यवसायाला एक भव्य रेस्टॉरंटमध्ये रूपांतरित करण्याचं. उमेद अभियानाच्या पाठबळाने हे स्वप्न त्यांना नक्कीच साकार करता येईल.
माझं एक आता स्वप्न आहे का एक मोठं रेस्टॉरंट असावं की त्यात माझ्या महिला सगळ्या काम करतील, जे कोणी माझे गेस्ट येतील त्यांना कोकणातलं फिलिंग आलं पाहिजे, अशा प्रकारे माझं रेस्टॉरंट असावं. आणि आज जे काही मी आहे उमेदमुळे आहे. उमेदमुळे आज मला माझ्या गावात, माझ्या तालुक्यात, माझ्या जिल्ह्यात मला खूप मान आहे. आज उमेदमुळं आयुष्याची मला ओळख झाली आणि उमेदमुळे आज मला ओळख मिळाली.
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार.